मुंबईतील धनंजय मुंडे यांच्या वरळी येथील निवासस्थानी निवडणूक विजयामुळे आमदार पंकजा मुंडे, प्रज्ञा काकू, माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे, येशूताई यांची भेट झाली. यावेळी सर्वांचं अभिनंदन आणि आभार त्यांनी मानले. तसंच धनंजय मुंडे यांना त्यांच्या काकूंनी आशीर्वाद सुद्धा दिले. औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिल्या. अंबरनाथमधील आनंदनगर येथील असनराया MIDCत रासायनिक कंपनीला भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. सरिनो फार्मा नावाच्या कंपनीलाही आग लागली. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू झालंय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने एकतर्फी विजय मिळवला. महायुतीने विधानसभा निवडणुकीत 236 जागा जिंकल्यात, तर महाविकास आघाडीला केवळ 49 जागांवर समाधान मानावं लागलं. मात्र याबाबत मनसेच्या एका उमेदवारानं EVM घोटाळ्याचा आरोप केला. फॉर्म नंबर 17C आणि EVMचा सिरियल नंबर मॅच होत नाहीये, माझी बायको आणि आईने मला मतदान केलं नाही का, असा सवाल करत EVM मध्ये फ्रॉड असल्याचं त्यांनी म्हटलं.
माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदानच केलं नाही की मी स्वतःला मतदानच केलं नाही, हे अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे. आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे. मग मतदान गेलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये 2 2 3 3 9 9 10 10 मतं फक्त, आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरातली मतं नाही मिळाली, असा घोळ आहे.
राजकारणात चढउतार होत असतात, पण खरी शिवसेना ही शिंदेंची असं म्हणताच येत नाही, कारण त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आणि धनुष्यबाणच काढून बाजूला ठेवावं आणि स्वतंत्रपणे शिवसेना उभारावी, मग कळेल की खरी शिवसेना कोणाची आहे, असा घणाघात ठाकरे गटाचे नवनिर्वाचित बाळापूर मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांनी केलाय. आजही त्यांची ही ताकद आहे, ती बाळासाहेब आणि या चिन्हाची आहे. हे आयत्या पीठावर बसलेले लोक आहेत, असा टोलाही देशमुख यांनी लगावला.
नाही, खरी निकाल हा काय लागला काय नाही याला अजून, कारण की राजकारणामध्ये चढ उतार होत असतात. खरी शिवसेना शिंदेची म्हणताच नाही आहे. त्यांनी बाळासाहेबांचा फोटो आणि ते धनुष्यबाण काढून सोडा आणि स्वतंत्र शिवसेनेचा नावाचा दुसरा पक्ष आणि चिन्ह घेऊन बघा, मग खरी ताकद कळेल. आजही जी ताकद आहे ते बाळासाहेबांची आणि धनुष्यबाणाची जी चिन्हाची ताकद आहे, त्या ताकदच्यामुळे जे काही होत आहे. परंतु त्यांनी चिन्ह आणि आयत्या पिठावर बसलेले लोक आहेत सर्व, याच्यामध्ये निश्चितपणे काहीतरी खूप मोठा घोळ झालेला आहे, कारण की असं होऊच शकत नसते.
राज्यातील विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या. महायुतीला यामध्ये घवघवीत यश मिळालं. अजितदादा पवार यांनी पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यात त्यांचं वर्चस्व असल्याचं दाखवून दिलं. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीवेळी मावळचे आमदार सुनील शेळके यांची मोदींसोबत वेगळी ओळख करून दिली होती आणि त्या भेटीचा किस्सा अजितदादांनीही सांगितला. महायुतीच्या प्रत्येक विजयी उमेदवाराच्या भेटी प्रत्येक पक्ष कार्यालयात मुंबईत घेतल्या जातात. त्यात सुनील शेळके यांची भेट झाल्यानंतर अजितदादांनी तो भेटीचा किस्सा आठवणीने सांगितला.
अरे नको नको केलं तुझी तर बार ह्याची तर ओळख मी डायरेक्ट. हा काय झाला, बाहेर थांबला. मोदी साहेबांची आमच्या इथं सभा, सगळे आमदार आतमध्ये आणि ह्याला आतच कोणी घेईना. शेवटी मोदी साहेब शेजारी बसल्यावर म्हणलं, माझा एक आमदार बाहेर आहे, त्याला ताबडतोब आत घ्यायचा आहे. त्यांनी मागच्या सेक्रेटरी सांगितलं, त्या कोण अजित पवार म्हणतात त्यांना आत घ्या. मग आत येऊन त्याची सेपरेट ओळख करून दिली आणि तोच फोटो त्यांनी सगळीकडे चालवला, कारण भाजप टोटली विरोधात आणि आम्हाला म्हणायचं माझं सीट गेलंय. आणि वोटिंगच्या दिवशी म्हणला मी 1 लाखाने निवडून येणार. अरे म्हणलं काय रे, तू सीट गेलं काय सांगतो. किती आला? 1,08,000. माझ्यापेक्षा जास्त
दाखवतो वेगळं, करतो वेगळं.
हा?
दाखवतो वेगळं.
नांगल वाटते.